नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की 8 तारखेला आम्ही काळकाईची खेळी म्हणून बाहेर पडणार आहे. तर 8 तारखेला नाही आहे, आज जाणार आहोत. आज तारीख किती? 10, हो 10 तारीख. आज 10 तारीख आहे, तर आज आम्ही बाहेर जातो आहे. तर तुम्हाला दाखवतो कसं काय असते ती संस्कृती आणि काळकाईची खेळी म्हणजे काय ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण समजेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, म्हणजे तुम्हाला सगळे डिटेल भेटेल. प्लस आपल्या काळकाई मंदिराचा इतिहास काय आहे ते पण तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आता जातो मी मंदिरात, तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मी आता काळकाई मंदिरात जस्ट पोचलो आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, अरे वाले आलास कधी? हा चाकरमणी बाबा, हे काका आणि हे बघा आमचे खेळी, हे बघा,
टोपी घालू दे टोपी घालू दे.
आणि हा भरत काका, हे बघा.
दत्ताबाई
आम्ही सगळेजण आहोत. अजून कोण कोण येणार आहे?
इकडे आहे.
तर मित्रांनो, आता थोड्या वेळात थाप मारते, तर ते मी तुम्हाला दाखवेनच. मागे सगळे तयार झाले आहे बघा, बघा दिसते सगळेजण.
आहे ना, तास कुठं आणतात
मागे सगळे तयार तुम्हाला दिसते चालले ते बघा, हे बघा.
तुझा किती चाळीस
टाळ्यांच्या गाड्या गाड्या भरल्या काळकाईन, केली जाऊ द्या दमान दमान काळकाईच्या नावान, केली जाऊ द्या दमान दमान काळकाईच्या नावान. तुंतुनांच्या गाड्या गाड्या भरल्या काळकाईन. सर्व गवळणीने आनंद जमा, सर्व गवळणीने आनंद जमा.
चला जाऊया जाऊया कोळी नंदरी पाहूया, चला जाऊया जाऊया कोळी नंदरी पाहूया. आता गवळण बोलून झाले, आता बुवा मनसतील, नंतर साज आणि शृंगार देवीचा चढवतील बाबू काका.
काळकाई नंतर
तुम्हाला दिसलंच आता पुढे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघा.
15 दिवस आहेत. 15 मंडळी आज आपल्याशी बाहेर पडत आहेत. 5 दिवस ते बाहेर राहणार आहेत. परत आपली होमाच्या दिवशी ते येणार आहेत. आपली रंगपंचमीपर्यंत हे जे काय आपला हा तो कार्यक्रम त्यांचा आहे, तो आपला व्यवस्थित Shimga उत्सव कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाड. तिथं आपण त्यांच्या जाता तिथं त्यांच्या पाठीशी आपल्या तू उभी राहा, त्यांच्यावर तुझी राखण सांभाळ, रखवालीला सादर राहा. काय त्यांच्या मागे काय असणारे विघ्न, काय अडचणी अडचणी सर्व बाजूला कर आणि असे त्यांच्या सर्वांच्या पाठीशी उभी राहून त्यांच्या आपली रखवाली ठेवून तुझा आशीर्वाद दे आणि सर्व गावांना सर्वांना सर्व सुखायचं.
तुम्ही बघताय साज आणि शृंगार चढवायला सुरुवात झाली आहे. बघा, गळ्यात मंगळसूत्र घातलेलं आहे, अजून माळ आहे. असा देवीचा साज चढवतील बाबू काकावरती. हे बघा, मस्त तुम्हाला बघायला भेटते. दरवर्षीची ही परंपरा आहे मित्रांनो, दरवर्षी. हे बघा, माझे बाबांचे बाबा पण जायचे, त्याच्यानंतर माझे बाबा आणि आता आम्ही जातो सगळेजण. हे बघा.
डबल कसे करतील?
त्याच्यावर डबल.
तो म्हणतो हे काढतो आणि नंतर ते घालतो.
तू घाल नंतर. म्हणजे बांगडे आम्ही भरतो. पण एक एक दोन
नाही, ते हे जे स्प्रिंगचे आहेत ते नाही काढला ना काय?
काचे ना, काचेचे ना द्या.
काचेच्या नको, काचेच्या घालतो. हो, घालेन नंतर घेऊन ठेवतो. बघ आता चिरतील ना ते नारळ प्लास्टिक ते काचेचे बांगड्या फुटतात बाबा, जास्त आता चिरत नाही ना, आता चिरत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात तर कशी थाप मारून झालेली आहे, सगळं झालं. आता खेळी म्हणजे काय ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आता आम्ही जातो सगळेजण शिरवलीत, तर तुम्हाला दाखवतो मी काय काय परंपरा आहे, सगळं समजेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. 5 ठिकाणी 5 गाव आम्ही घेणार आहोत, ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसतीलच. 5 दिवशी 5 ब्लॉग आपल्याला कंटिन्यू भेटतील Kokani vlogger omkarचे यूट्यूब चॅनलवरती. आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे तुम्हाला लगेच दिसेल व्हिडिओ. मित्रांनो बघतो मी आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. बघा, हे बघा, तर मित्रांनो आता सगळेजण जेवण झाले, तर थोड्या वेळात स्टार्ट करतील गवळण बोलायला, ते पण मी तुम्हाला दाखवेनच आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हा कालचाच ब्लॉग आहे, पण दिवस दुसरा आहे. तर काल कामानिमित्त मला जायला लागलं, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ शूट करू शकलो नाही आहे. पण आजचा पूर्ण दिवस मी तुम्हाला दाखवणार आहे. जातोय आता आहे मी कळटेलला, तर बघूया. हे बघा, तर मित्र तुम्हाला दाखवतो आता चालू झालाय. हे बघा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
तर मित्रांनो इथे बोलून झालंय, म्हणजे इथे झालंय. आता दुसरीकडे जातोय मी, पुढच्या घरात जातोय. हे बघा सगळेजण मागे.
गाव सांगतो ते.
हे बघा, हे बघा, असंच बाबू काका पण आहे मागे, तुम्हाला दिसतंय. काल बाबू काकांनी साडी लावली, आज आमच्या बाबूनी साडी लावली आहे, तुम्ही बघितला आहातच.
हे धरण बिरण दाखव. अरे ये बघ.
हे बघा, हा पण चाकरमणी आहे. बरेच जण आलेत, जुने आहेत पण सगळेजण, आम्ही नवीन आहात. आता ह्या करताय बघा.
सोनारी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे. सोनारी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे. सोनारी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाती गच्ची लक्ष्मी ओवाळे आरती.
ओवाळी तो एकूण एक देवा गोविंदाचा लेख.
मध्ये राज करा आजूबाजूच्या देऊ करा.
येते वचन देते जाऊ दे सुख संपत्ती. तर मित्रांनो इथे झालंय. सुनील काका पण आहेत हे बघा, आणि बाबा पण आहेत मागे, तुम्हाला दिसतंय. आज समोर सगळं आहे इकडे हे बघा.
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
वाटेवरी सोड हरी जाऊ दे मला बाजारी.
अरे ही उन्हात तापत ठेव वाजते रे बघू.
काय केल्याने मंदिराची पाट पाणी करावल्याची
आठ बाणी करू आई चौरंगात भरले आई.
लावल्या वाती गच्ची लक्ष्मी ओवाळे आरती.
ओवाळी तो एकूण एक देवा गोविंदाचा लेख.
म्हणे राज करा आजूबाजूच्या
खेळी येती वचन देती लावले सुसंपत्ती. जय देव जय देव. देवाचा ढोल वाजवला, ढोल वाजवला, काळकाईचे नावानं, काळकाईचे नावानं देवाचा अंबरगड केला. जय देव जय देव. बघितलात तर आता कसं असतं ते, म्हणजे असं दरवर्षी आम्ही करतो. आणि मागे आता जो घर आहे त्या घरात झालं आहे आता, म्हणजे आता पुढे जातोय. मागचं घर केलं कंप्लीट, आता मंदिर आहे इकडे. हे बघा, असा तमाशा मी दरवर्षी घेऊन येतो काळकाई देवीचा.
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई, ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई,
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई, ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई.
भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा,
भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा,
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई, ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई.
आणि तुझ्या सैचा शोभा यावे माझ्या रंगानी नाचावे, तुझ्या सैचा शोभा यावे माझ्या रंगानी नाचावे.
ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई, ए ग ए ग विठाबाईन माझे पंढरीचे आई.
गेल्याले मंदिराची वाट पाणी करावं त्याची.
रंगात भरले आई.
लावल्या वाती घंटी घंटी ओवाळी आरती.
ओवाळी तो एकूण एक देवा गोविंदाचा लेख. खेळी येती वचन ती शिमग्यात राहू दे सुख संपत्ती. जय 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 देवाचा ढोल वाजवला, ढोल वाजवला. काय कायचे नावान, काय कायचे नावान देवाचा अंबरकट केला. जय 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 जय.
काय
सांग बोल.